कसबे सुकेनेच्या घोडबेटावर बिबट्याचा शेळ्यांवर हल्ला. कसबे सुकेणे येथील रेल्वे स्टेशन रस्त्यावरील घोडबेट येथे गुरुवारी सायंकाळी 5:45 वाजेच्या सुमारास दोन बिबट्याने शेळीपालकांसह शेळ्यांवर हल्ला चढवल्याची घटना घडली. सुदैवाने हल्ल्यात शेळीपालन करणारा इसम बचावला असून 2 ते 3 शेळ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. विशेष म्हणजे या दोन्ही बिबट्यांनी दिवसभरात दोनदा हल्ला करण्याचा प्रयत्न केला असल्याने परिसरात घबराट पसरली आहे. कसबे सुकेणे परिसरात सातत्याने बिबट्याचा संचार आहे. गेल्या 2 ते 3 महिन्यात या परिसरात तब्बल 3 बिबटे जेरबंद झाले आहेत. आणखी काही बिबट्यांचा संचार असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. दरम्यान गुरुवारी सायंकाळी 5:45 वाजेच्या दरम्यान कसबे सुकेणे शहरालगत स्टेशन रोडवरील घोडबेट येथे शेळीपालन करणारे विशाल गोधडे यांच्यासह त्यांच्या शेळ्यांच्या शेडवर दोन बिबट्यांनी हल्ला चढवला. याबाबत त्यांनी तात्काळ स्थानिक नागरिकांच्या मदतीने आरडाओरड सुरू केल्याने बिबट्यांनी पळ काढला. दोन बिबटे असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दिली आहे. या हल्ल्यात शेळीपालन करणारे विशाल गोधडे थोडक्यात बचावले असून दोन शेळ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. भरदिवसा बिबट्या नागरी वस्तीवर येऊन शेळ्यांवर हल्ला करण्याची घटना घडल्याने सुकेणे परिसरात एकच घबराट निर्माण झाली.
चंद्र जाधव, वनपाल मनमाड, कार्यक्षेत्र येवला, नियतक्षेत्र विंचूर. या ठिकाणी वारंवार यांच्या सूचनेवरून मागे 15 दिवसापूर्वी पण आम्ही पिंजरा लावला असता त्यात एक बिबट नर जेरबंद झालेला आहे. तरी आपण आत्तासुद्धा आज लगेच ताबडतोब आम्ही हिंस्र प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी पिंजरा लावतो. बाळू कुवर हे त्यांच्या मालकीच्या शेळ्या चारण्यासाठी शिंदे यांच्या शेताजवळ बिबट हिंस्र प्राण्याने अचानक त्यांच्या शेळीवरती हल्ला करून त्या शेळीला त्यांनी ठार मारले असता त्यांनी आम्हाला दूरध्वनीवरून कळवले असता आम्ही त्वरित जागेवर जाऊन घटनास्थळाचा पंचनामा करून त्यांचा रीतसर जबाब नोंदवून आम्ही त्यांना पशुधन नुकसान भरपाईसाठी योग्य ते कागदपत्र तयार करून येवला रेंज ऑफिस येथे सादर केले आहे.